माझे नाव श्रीजा मनीषा रविकांत करंजे मी बालवाटिकातील मोगली वर्गामध्ये शिकते मी तुमच्या समोर सव्वीस जानेवारीचं भाषण साजर करत आहे भारत जगातील सर्वात जास्त लोकसंख्या असलेला देश भारत साजरा करतो आपल्या सत्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन कसा लोकसंख्या जवळपास दीडशे करोड राज्य एकोणतीस बोली भाषा एक हजार सहाशे अठरा जाती जमाती सहा हजार चारशे सहा प्रमुख धर्म आणि वंशिक समूहांनी नटलेला एकोणदी सणोत्सव साजरा करणारा लोकशाही असलेला देश म्हणजेच भारत आकडे जरा मागे पड असू शकतात लहान मी आकडे नाही म्हणून समजून घ्या भारताची लोकशाही ज्या अवलंबून आहे ती गोष्ट म्हणजेच भारतीय राज्यघटना कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया भारताची राज्यघटना ही जगातील सर्वात मोठ्या लोकशाही देशाची सर्वात मोठी राज्यघटना आता राज्यघटना बोलायचं म्हटल्यावर ते कशी बनले हे महत्वाचं आहे पण त्याआधी आपण थोडं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस च्या अगोदरचे इंग्रज आपल्या हतात विचारत असतील एवढा मोठा देश एवढी मोठी लोकसंख्या आम्ही भर होतो पण राज्य केला ना तुमच्या भारतावर कारण तुम्ही आधीच जातीपाती धर्मात क्रांती वादामध्ये अडकून पडला होता उलट आम्ही आलो तुम्हाला मिळालं कडक नियम कडक काय दे कडक शिस्त कडक शिक्षा कोणी दिली आम्हीच ना मग थोडाफार तर काय राज सुखदेव काय आदरणीय भगतसिंग बरोबर बोलते ना आम्ही बरोबर ना टिळक स्वराज्य हा माझा जन्मसुद्धा अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच झांसी की रानी मैं मेरी झांसी ले दूंगी सुभाष चंद्र बोस तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा चंद्रशेखर आजाद दुश्मन की गोलियों का सामना हम करेंगे आजाद है आजाद रहेंगे अश्वकुल खान खून से खेलेंगे होली गर्वतन मुश्किल में है सरजी ने नायडू मंगल पांडे बराबर ना आता मिसल ले खूप स्वतंत्र स्वतंत्र करत होता ना घ्या तुमचं स्वतंत्र पण एवढ्या मोठा देश सांभाळता येईल का तुम्हाला राज्य घटना बनवली की निघतो आम्ही पण इंग्रज विसरले भारतात टॅलेंटची कमतरता आधीपासूनच नव्हती आता भारताच्या फाळणीनंतर दोनशे नव्याण्णव सदस्यांची समिती निर्माण झाली आणि समितीचे अध्यक्ष झाले न्यायशास्त्रज्ञ अर्थशास्त्रज्ञ राजकारणी समाज सुधारक विश्वरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच आपले बाबासाहेब आंबेडकर गुंतागुंतीच्या प्रक्रियेतून दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसांनंतर निर्माण झाले बलाढ्य लोकशाही भारताचे संविधान भारतीय राज्य घटना खूप परिश्रम लागले बर का सास थुंकते गई नबजे जमती गई फिर भी बढ़ते कदम कोना दिया दिया सर सर हमारे तो नहीं हिमालय का हमने ना झुकने भारतीय सैन्याला प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या कामगार वर्गाला सर्व पुरुष महिलांना माझ्या मित्र मैत्रिणींना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा जय जय महाराष्ट्र जय संविधान